मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम. मुक्याला हे बोलतं करणाऱ्या आणि जे पांगळा आहे, ज्याला चालता येत नाही त्याला सुद्धा चालण्याची शक्ती देणाऱ्या माधवाला नमन करून, वंदन करून आजचा विषय आपण पुढं घेऊन जाऊया. श्रीमद आद्य शंकराचार्य अतिशय तळमळतेनं आपल्याला एक गोष्ट समजावत आहेत की भगवंताचं लाडकं होण्यासाठी, आलेला जन्म वाया न घालण्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि ते करण्यासाठी छोटासा संदेश देतात, तो म्हणजे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षिते डुकरुई करणे. किती छोटा उपाय आहे. आयुष्याच्या शेवटी आपण त्याला करून उपयोग नाही, तर आजपासूनच तो केला पाहिजे हे ते समजावत आहेत. आणि एक सांगण्यासाठी हा उपाय सांगितला, पण त्या अगोदर सुद्धा त्यांनी अनेक गोष्टी अशा सांगितल्या की ज्या ठिकाणी माणूस स्वतःचं जीवन खर्च करतोय, वाया घालवतोय आणि असं कुठं कुठं वाया घालवतोय याविषयीचा आपण मंथन विचार करण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण जो आहे तो सातवा जो मंत्र आहे चर्पटपंजरीका या स्तोत्रातील, अतिशय सुंदर आहे. सगळेच जणांनी ह्या गोष्टीतून आपण जातो आहोत. तो मंत्र आहे बालस्तावत क्रीडासक्त तरुणस्तावत तरुणीरक्त वृद्धस्तावत चिंतामग्न परिब्रह्मणि कोपि न लग्न. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षति डुक्रुई करणे. ही जी स्तोत्र आहेत ना, ती स्तोत्र गाण्यासाठी अतिशय सुंदर आहेत आणि संदेश तर पाहताच काम, परिसासारखा संदेश आहे हो, पण ते माणूस तो आहे ना ते लागूच देत नाही, परिसाचा स्पर्शच होऊ देत नाही. त्यामुळे त्या लोखंडाचं सोनंच होत नाही. थोडंसं जरी त्याला स्पर्श झाला लोखंडाचा परिसाला तर त्या लोखंडाचं सोनं होतंय, पण मध्ये एक कागदाची लेअर तयार झालेली आहे, एक मध्ये एक मायेची भावनेची एक लेअर तयार झाली, ती लेअर आहे या स्तोत्राचा जो भाव आहे तो आम्हाला उमजूच देत नाही, ते आमच्यापर्यंत येऊच देत नाही. आणि त्यामुळं ती जी आत पडलेली जी लेअर आहे ती काढण्याचा प्रयत्न श्रीमद आद्य शंकराचार्य अतिशय सुंदर रीतीने आपल्याला सांगतायत की बालस्तावत क्रीडासक्त. माणसाचं या जीवनामध्ये तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि वृद्धपण. <clears throat> आणि ह्या तिन्ही अवस्थामध्ये माणसानं भक्ती केली पाहिजे. यासाठी त्रिदल अर्पण करतो आपण. बेलाचं पान जे अर्पण करतो ना, तर बेलाचं पान म्हणजे काय, फक्त बेलाचं पानच नाही, तर या तिन्ही अवस्था, बालपण, तरुणपण आणि वृद्धपण, ह्या तिन्ही अवस्था भगवत भक्ती केली पाहिजे. याचं प्रतीक म्हणजे त्रिदल. आणि असं त्रिदल अर्पण केलं पाहिजे. पण काय सांगितलं आद्य शंकराचार्य सांगतायत की माणूस काय करतो, हे बालपण कशात घालवतो, बालपणाचं बलस्थान काय माहिती आहे का, म्हणजे त्याचा ओढा कुणीकडे असतो, तर बालपणाचा ओढा हा खेळामध्ये असतो. बालपणी खेळी रमलो तारुण्य नाचले, वृद्धपणी देवा आता दिसे पैल तीर. बालपणी काय करतो आपण, खेळामध्ये घालवतो. आणि खेळणं हा स्वभाव आहे माणसाचा, याच्यामध्ये वाईट असण्याचं काही नाही. पण कुठं कुठं माणूस हे वाया घालतो किंवा कुठं कुठं हे अति होतं, हे शंकराचार्यांना या ठिकाणी सांगायचे. बालपण आहे ना, तर बालपण जे असतं ते भगवंतानं दिलेलं जशाला तसं आहे, त्याच्यामध्ये कुठली गोष्ट अशी भरलेली नसते. जशी आपल्याकडे जुन्या काळामध्ये कोऱ्या कॅसेट मिळायच्या, कोरी, आणि त्याच्यामध्ये मग जे गीत आहे ते गीतं भरून घ्यायचे. मग कोणी त्याच्यामध्ये भक्तिगीतं भरायचं, कोणी भावगीतं भरायचं, कोणी काय म्हणू की हृदयपूर्ण सेंटिमेंटल दुःखाची गाणी भरायचं, तर कोणी वेगवेगळे भोग उत्पन्न करतील अशी उन्मत्त गाणी सुद्धा भरायची. काय भरायचं हे आपल्या हातात असतं, पण देवानं तर कोरं दिलेलं आहे. म्हणून ह्या कोऱ्या बालपणामध्ये अतिशय सुंदर असं कोरं पण दिलेलं असतं, त्याच्यामध्ये त्वेष नसतो, द्वेष नसतो. पहा, दोन मुलं भांडू लागले आणि पुन्हा लागलीच एकत्र येतात, लागलीच ते खेळतात, आणि त्यांच्या भांडणामध्ये होऊन आईवडील ते भांडतात आणि ते मात्र तसंच राहतात, आणि लेकरं तर पुन्हा खेळायला लागतात. म्हणजे त्यांच्यामध्ये हा दुसऱ्या विषयीचा मत्सर, द्वेष किंवा लक्षात ठेवण्याची जी वृत्ती अशी असते ती काहीच नसते. म्हणून बालपण हे अतिशय सुंदर आहे. म्हणून तुकारामाने सुद्धा म्हटलेलं आहे की लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारावा.
चिंतामुक्त जीवन असतं. बघा, आपण कोण्या गावाला जायचं असेल, तयारी करा, ही करा, ती करा, सगळी तयारी करतो आणि ते जे छोटं बालक असतं ते काहीच नाही, निवांत असतं. त्याला माहीत असतं माझे आई आणि वडील हे मला बरोबर घेऊन जाणार आहेत. माझी आई आणि वडील हे मला माझं जे हित आहे ते त्यांना माहीत आहे, ते बरोबर सगळं करतायत. आपल्याला थैली भरायची गरज नाही, जेवायला घ्यायची गरज नाही, काही गरज नाही. आपल्यासाठीचं जे आहे ते सगळं घेतात, कारण त्यांनी जीवन सोपवलेलं आहे. आणि असं बालपण असलंच पाहिजे, खरंच आहे. पण हा गुण घ्यायचा आहे त्याच्यामधून, बालपणातून. मग शंकराचार्यांना हे सांगायचे की बालपणी खेळी रमलो, बालस्तावत क्रीडासक्त. माणूस हा उपजतच क्रीडासक्तच असतो. पण खेळ खेळू नाहीत का? कृष्णाने सुद्धा सांगितलेलं आहे की खेळ खेळलेच पाहिजे, कारण खेळामधून माणूस मजबूत होतो. पण त्या खेळ सुद्धा दैवी खेळ असले पाहिजे. कृष्ण ज्यावेळेस खेळायचे ना, तर त्यांचं तर बघा, त्यांनी बालपण तर खेळलंच, पण आयुष्यामध्ये सुद्धा त्यांनी खेळलेले. जीवन हे खेळ आहे, खेळलाच पाहिजे तो. Life is game, play it. का नाही खेळायचं बरं? नक्कीच खेळलं पाहिजे. पण त्यामध्ये सुद्धा आपला जो काय निश्चय आहे, आपलं जे ध्येय आहे ते मात्र आपण विसरता कामा नये. आणि हळूहळू हळूहळू आपल्या वैचारिकरित्या आपण प्रगल्भ बनण्यासाठी प्रयत्न हा बालपणापासून आपण सुरुवात झाला पाहिजे, तरच. नाहीतर वृद्धपणी काय होणार आहे? प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरुई करणे. वृद्धपण आल्यानंतर जर आपण एखादी गोष्ट शिकायचं म्हटलं तर शिकू शकत नाही. म्हणून लहानपणी ज्या गोष्टी पटकन आपण शिकू शकतो, मग हे भक्तीसुद्धा नाही का शिकू शकणार? भक्तीसुद्धा नाही का जमणार आपल्याला? नक्कीच जमते. पण म्हणून सांगितले बालस्तावत क्रीडासक्त. बुवा तू काय केलेलं आहेस की खेळामधून चालतोयस, खेळतोयस, पण त्या खेळामध्ये सुद्धा बघा, जुन्या जे खेळ होते ना ते एक तत्वज्ञान शिकवायचे. आज ते तत्वज्ञान राहिलं नाही खेळामध्ये. खेळ असे झाले की आम्हाला उन्नत करणारे होते, शारीरिकदृष्ट्या पुष्ट करणारे होते, एक महान संदेश देणारे असायचे. बघा, जुन्या काळामध्ये कबड्डीमध्ये तो जर बाद झाला तर त्याला म्हणे तो मेला. पण कोणाला काही वाटायचं नाही. मेला म्हणले, अरे हा गडी मेला, आमचा श्यामा मेला. आणि लागली त्यांना दुसऱ्याचा एक मारला की हा श्यामा उठून बसणार. श्यामा म्हणजे मरतो आणि पुन्हा तो जिवंत होतो. अशा प्रकारचं वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि. हे शरीर जाणार आहे आणि पुन्हा येणार आहे, त्यामुळं मृत्यूचं भय सुद्धा वाटत नाही. अशा प्रकारची खेळ. नाही तर आज बघितलं तर त्या मोबाईलवर असं असं कसं करण्यात आणि वेगवेगळे खेळ. मला तर आता काल परवा एकाने सांगितलं, म्हणले भाऊ तसं नाही, ते खेळ तर एवढे आहेत म्हणले, खेळ तर हरकत नाही, एकमेकाला मारायचेच खेळ आहेत सगळे. आणि ते तसं नाही म्हणजे त्याला तडपू तडपू ज्यावेळेस मारलं त्याचे गुण जास्त मिळतात. म्हणजे कमाल आहे. म्हणजे माणसाला विकृततेकडे, क्रूरतेकडे हे खेळ घेऊन जात आहेत. पण जी आपली जुनी खेळ होती त्या खेळामधून कबड्डी असेल, खो खो असेल, यामधून संघ भावना तयार व्हायची, पराभव पचवण्याची शक्ती मिळायची, नवीन नवीन कौशल्य ते आत्मसात व्हायचे. नेम कसा धरायचा, विट्टी दांडू खेळताना त्याचा नेम कसा धरायचा, हस्तनेत्र समन्वय जो असतो, हस्ताचा आणि नेत्राचा जो समन्वय असतो तो समन्वय जास्त प्रकारे साधण्याचा त्याच्यामध्ये असायचा. आता त्या मोबाईलमुळं काय झालं, एक तर शरीर बसून राहिलं, पचनक्रिया बिघडते, विद्यार्थ्यांचं ते म्हणजे काय म्हणू की शरीरसुद्धा पुष्ट होत नाही सगळं, आणि आईवडिलांना सुद्धा काही वाटत नाही. आणि अशा प्रकारे बालपण जर घालवलं असेल तर त्याच्या भावना कशा जागृत होतील? त्याला आई वडील, पराजय, दुःख, काय म्हणू विजय, हे सगळे पचवता आले पाहिजे ना. अहो विजय सुद्धा पचवता आला पाहिजे. म्हणून शंकराचार्य सांगतायत की तू बालपण कशात घालवलेस, खेळामध्ये घालवलेस. पण जे योग्य जर खेळाचा ट्रॅक जर चालला असता तर ते सुद्धा भक्तिमय बनलं असतं. आणि पुढे सांगतायत की बालपणाचं जसं आहे तसंच तरुणपणाचं सांगतायत, वृद्ध बालस्तावत क्रीडासक्त, हा स्वभाव आहे माणसाचा, क्रीडासक्तच असतो. आणि तरुणस्तावत तरुणी रक्त, तरुणपणामध्ये काय होतं, त्याचं जे लक्ष ते स्त्रीकडे, युवतीकडे आकर्षिलेलं जातं. हा स्वभाव आहे, त्याला तरुण म्हणायचं. स्वभाव हा तिकडे जाऊ शकतो. विभिन्न लिंगीकडे माणसाचं त्या ठिकाणी आकर्षण हे असतंच.
आणि त्यासाठी काहीही करण्याची माणसाची तयारी सुद्धा असते. संपूर्ण दुःख त्याच्यासाठी स्वीकारतो. त्या स्त्रीसाठी तो सगळं सर्वस्व अर्पण करतो तिला. चांद आसमान के चांद तारे तोड के लावूंगा, जस काय झाडाचा पालाच आहे तोडून आणणार, पण ते मग मैं तेरे लिए ये करू, म्हणजे एवढं सांगायचंय की मी खूप काय तुझ्यासाठी करतोय. खूप जीवन असं पणाला लावतो माणूस त्यासाठी. कशासाठी? भोगासाठी, एका सुखासाठी. त्याच्यामध्ये आसक्ती माणसाची वाढलेली असते. पण काय असतं पा, काम वासनेचा पगडा एवढा वाढतो की तो माणूस कामांध बनतो. काम असणं वाईट नाही, काम तर आहेच आहे, पण कामांध होऊ नये, आंधळ होऊ नये त्या काम पूर्ण करते. कामातुरान्न भयन्न लज्जा, असं आमचे सुभाषितकार सांगतात. कामाचा आतुर झालेल्या माणसाला भय राहत नाही, लज्जाही राहत नसते. एवढा काम काही कामाचा नाही, एवढं तरुणपण वाया घालण्यात उपयोग नाही, असं शंकराचार्यांना सांगितलं. म्हणून म्हटलेले की तरुणस्तावत तरुणी रक्ता. आणि त्यामुळं होतं काय, माणसाचं सर्वस्व नष्ट होतं. अहो वित्त तर जातच हो, पण शरीर सुद्धा जातं, प्रतिष्ठा जाते, अनेक गोष्टी जातात. ज्यावेळेस कामांध होतो त्यावेळेस सांगतोय आम्ही, कामांध ज्यावेळेस माणूस होतो त्यावेळेस माणसाची प्रतिष्ठा सुद्धा जाते. काही वेळेस तर तुरुंगाची हवा सुद्धा खावं लागते. म्हणजे सर्वस्व जातं, याच्यात सगळ्याच गोष्टी आल्या. हे समजाव तुम्ही, समजून घ्या आता. म्हणून आमच्या ऋषीमुनींनी याला मर्यादित ठेवण्यासाठी काय सांगितली, विवाह संस्था सांगितली. अहो किती सुंदर विवाह संस्था आहे, पण आज तिचा म्हणतो ना माणसांनी बट्ट्याबोळ करून टाकलाय. विवाह संस्कार आहे, त्या संस्काराला आपण समारंभ करून टाकला. एकानं दुसऱ्यासाठी समर्पण करायचं आहे, दुसऱ्यामध्ये मिसळून जायचंय, पण ते मिसळून तर जातच नाही. त्याचा तो अहम तो तसाच राहतो. त्या स्त्रीचा जो अहम आहे तो स्त्रीचा अहम तसाच राहतो, आणि मग तो तसाच अहम इकडं आल्यानंतर तो उजागर होतो. पहा पूर्वीच्या स्त्रिया आहेत ना, एवढं एकरूप व्हायच्या, नाव सुद्धा बदलून टाकायचं आपण म्हणतो ना. आज नाव बदलत असतील कदाचित, पण स्वतःचा जो इगो आहे तो विसरायलाच तयार नाही.
पण खऱ्या अर्थानं एक गीत होतं पा, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी राहा. सुखी राहायचंय तिला, सुख आहे का तिथं? मानलं तर आहे. आणि तुम्ही जर पहिलंच जर घेऊन गेलात आपलं तिथं, तर तुम्हाला सुख नाही मिळणार. कारण तिला ती माहेरचं जे आहे तेच जर बरं वाटत असेल, मग ती किती दिवस आहे? त्या ठिकाणी ॲडजस्टमेंट करायची, समायोजन करायचे, समर्पण करायचे. आणि ज्या स्त्रीनं समर्पण केलं, सासरचे विचार स्वीकारले, तिचं जीवन स्वर्ग झालं. अनेकांची उदाहरणं पहा तुम्ही. आणि जिनं स्वतःच तसंच ठेवलं विचार, ते मात्र घडीघडी अडकायला लागला. आणि अडकता अडकता मग काय होतं, तुटण्याचा संभव हा जास्त असतो. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी विवाह संस्था काढली. मी म्हटलं ना, बट्ट्याबोळ केला, खरंच हो, काहीच ठेवलं नाही त्याच्यामध्ये. संस्कार कमी आणि ह्या दुसऱ्या गोष्टीच झाल्या. जुन्या काळात बघा, जे माझ्यापेक्षाही वृद्ध असतील त्यांना आठवत असेल, वाड्यामध्ये लग्न लागायचं, एक भोलं तयार करायचं आणि त्यांचे जे काका मामा जेवढे आप्त इष्ट असतील तेवढे सगळे जमायचे आणि अक्षदा पोचतील एवढीच माणसं असायची. आणि ते सगळ्यांनी मिळून मग त्याचा विवाह लावायचा, शुभाशीर्वाद द्यायचे आणि ते कार्य पूर्ण पाडायचं. संस्काराला महत्त्व होतं. आणि ते समजून सांगायचे, आता कसं करायचं तुला, काय वागायचं काय नाही, आता काय नाही, पायासाठी वा, थोडं थांबा, वर करा, असं. ते फोटो आणि व्हिडिओ शूटिंगमध्ये एवढं होऊन गेलं की मागं बसणाऱ्याला माणसाला त्या फोटोवाले आणि व्हिडिओ शूटिंगवाले त्यांचे पाठीमागचेच पाठमोऱ्या आकृत्याच त्यांच्या पाहावं लागत आहेत, पुढचं त्यांना काहीच दिसत नाही. आणि आमची मागं बसणाऱ्या माणसाची अक्षता त्या याच्यापर्यंत तरी जाते का? म्हणजे ऋषीमुनींना सांगायचं हे होतं की अनेक स्त्रिया आहेत या जगामध्ये, पण ह्या सगळ्यांवर आता सोडून तुला एकीचा हात धरायचा आणि तुझा जो काम आहे तो मर्यादित ठेवायचा आहे. किती सुंदर आहे. म्हणजे तरुणस्तावत तरुणी रक्त, हा तरुण रक्त आहे बाबा, सगळं खरं आहे, पण त्याच्यावर सुद्धा मर्यादित असला तर तुझं जीवन सुखी होणार आहे.
आणि असं जीवन सुखी करण्यासाठी माणसानं स्वतःच्या अपेक्षा ह्या मर्यादित ठेवल्या पाहिजे, तर माणसाचं जीवन सुद्धा आनंदी होतं. धन्य गृहस्थाश्रम उगं म्हणलेलं आहे का? तरुणस्तावत तरुणी रक्त, याचा अर्थ ती वाईट आहे अशातलं थोडंच आहे. भगवंतानी ही दिलेली गोष्ट आहे आमच्याकडे, पण तिला जर मर्यादित जर रूपात आपण जर त्याचा स्वीकार केला तर ते काय आहे, तो एक दागिना आहे, भगवंताचं विभूती आहे ती. बलम बलवताचाहम कामराग विवर्जितम धर्माविरुद्ध भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. धर्माला अविरुद्ध असणारा, दुसऱ्याच्या हिताच्या आड न येणारा जो काम आहे तो सुद्धा माझी विभूती, मीच आहे तो, असं सांगतोय भगवंत. किती मस्त सांगितलेलं आहे. पण माणसानं काय केलं याच्यामध्ये, कामना एवढ्या वाढून ठेवल्या की त्याचं जे जीवन आहे ते जीवन त्यानं अवघड करून घेतलं. छोटीशी गोष्ट आहे, पण ती छोटीशी गोष्ट करण्यासाठी भला एवढा मोठा पसारा गोळा करून ठेवला. या विवाहामध्ये तर एवढा म्हणजे काय म्हणू की नको त्या गोष्टी एवढ्या घुसायल्यात आणि घुसल्यात की माणसाचं जीवन अवघड बनून गेलेलं आहे. पण त्याला ती गोष्ट कळत सुद्धा नाही. सुंदर मुलगी असते बघा, सुंदर चांगली गोरी पान आहे, तरी सुद्धा ती जाते आणि इकडून इकडून ते लावून येते सगळी, आणि त्याची सुद्धा फी पुन्हा एवढी मोठी. अरे तू पहिली देवानं तुला सुंदर केलेलं आहे, अजून वेगळं कशाला करायची गरज आहे? अशा काही काही गोष्टींनी माणूस स्वतःचं जीवन अवघड करून घेतलं आणि भक्तीपासून दूर गेला. हे सांगायचं आपल्याला, हे जीवन अवघड करून घेतल्यामुळं आपण भक्तीपासून दूर चाललोय. आणि शंकराचार्यांना ती खंत आहे, म्हणून म्हणायत की बालस्तावत क्रीडासक्त तरुणीस्तावत तरुणी रक्त. तरुणीमध्येच तू रममान राहतो होतोस, पण आजचा माणूस त्या तरुणीच्या पेक्षा दुसऱ्या भोगामध्येच एवढा अडकून गेलेला आहे, मोठेपणामध्ये एवढा अडकून गेलेला आहे की त्या मोठेपणातून तो बाहेरच यायला तयार नाही. तर भगवंताचा विचार केव्हा करावा? आणि मग एक काळ असा येतो की गृहस्थाश्रमामधून सुद्धा माणूस भगवंताचा लाडका बनू शकतो. धन्य गृहस्थाश्रम हा उगं म्हटलेलं नाहीये, पण त्या गृहस्थाश्रम समजला तर. गृहस्थाश्रमामध्ये पंचयज्ञ होतात. किती जणांना माहित आहेत पंचयज्ञ? नाही माहित ना. गृहस्थाश्रमातून सगळ्यांचं पूजन होतं, सगळ्यांचा जो आधार आहे तो गृहस्थाश्रम आहे.
आणि म्हणून एवढं सगळं सुंदर आहे, त्याला मर्यादित केलेलं आहे. कामाला भगवंत आपल्या ऋषीमुनींनी काय केलं, ते म्हणले तरुणस्तावत तरुणी रक्त, असा बेतल सोडला तर तू कुणीकडे जाईल. त्याच्यासाठी त्याला मर्यादित करायचं काम केलं आणि ते म्हणजे विवाह संस्था निर्माण करून. अतिशय सुंदर व्यवस्था आहे बरं का, खरंच गरज आहे. पण आज काय काय फॅशन निघाली, म्हणले नाही विवाहच करायचा नाही. हे ऐकून खूप दुःख वाटलं. मी म्हटलं यांना विवाहच कळाला नाही, हे फक्त भोगासाठीच विवाह असं मानतात. भोगासाठी नाही, योगासाठी विवाह आहे. पत्युर्नो यज्ञ संयोगे, यज्ञ करण्यासाठी पत्नी करायची असते. सहकार्य काय म्हणू की भक्ती करण्यासाठी दोघांनी मिळून भक्ती करायची, दोघांनी मिळून कर्मयोग करायचा आहे, म्हणून हा विवाह आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस तो विषय येईल त्यावेळेस नंतर आपण बोलूया. आज आपल्याला बोलायचं आहे ते शंकराचार्यांच्या स्तोत्रावर. त्यानंतर पुढं सांगतायत की तू कुठं कुठं रमलेला आहेस. बालस्तावत क्रीडासक्त, तरुणस्तावत तरुणी रक्त, वृद्धस्तावत चिंतामग्न. आता पुढं सांगतायत वृद्ध झाल्यानंतर काय मग, आता तरी सोडतोस का नाही, पुन्हा चिंतामग्न. मग काय चिंता काय असते? सून नीट बोलत नाही, मुलगा विचारित नाही, तो तिच्या मागं धावत असतो, जावयांनी मुलीला घेऊन गेलेला असतात. मग याला चिंता असते लेकरांची, नातवंडांची. नातवंड शाळेतून आलंच का नाही, त्याचं ॲडमिशन झालं की नाही, नका अनंत चिंता. मागचा दरवाजा लावलाय का नाही, घराला कुलूप लावावं कसं, म्हणजे एवढे सगळ्या जगाचं ओझं त्या काय करतो तो वृद्ध डोक्यावर घेत असतो. आणि त्याला वाटतं मी आहे म्हणून हे सगळं चालायला, नाही तर ह्या पोरायचं काय होणार आहे, यांना तर काहीच कळेना. तू जाऊन तर बघ, सगळं व्यवस्थित होतंय. पण माणसानं ते ओझं घेतलेलं आहे हे सांगायचे. शंकराचार्य म्हणतात की माणूस त्या वृद्धानं काय केलंय, चिंतेचं गाठोडं डोक्यावर घेऊन बसलेलं आहे. पोट मारून मारून कमावलेली जी संपत्ती असते आणि ही संपत्ती त्याच्या डोळ्यासमोर सगळे उडवतात, त्यावेळेस तो परेशान होतो, दुःखी होतो, चिंतामग्न होतो. यांना हे कळत नाही की ही त्यांच्या उपयोगाची गोष्ट आहे, पण ते अशीच उडवत राहिले तर कसं होणार बरं.
तो चिंता करत असतो. म्हणून म्हटलेले वृद्धस्ताव चिंतामग्न. पण फार कमी वृद्ध असते त्यांना चिंता असते की मी आयुष्यभर केलं पण आता भगवंताचं मी नावसुद्धा घेतलं नाही, आता भगवंत मला कसा करेल बरं, भगवंत कसा घेऊन जाईल बरं व्यवस्थितशीर, माझं पुढचं जे आयुष्य आहे ते कसं व्यवस्थित होईल बरं, याचा फार कमी जण विचार करतात. आणि तो विचार करावा असं शंकराचार्यांना अभिप्रेत आहे. देहास माणसाच्या क्षीणता येते, देह चालत नाही, खाल्लेलं पचत नाही, बोललेलं ऐकू येत नाही, यानं बोललेलं दुसऱ्याला कळत नाही आणि बोलायचं तो काही थांबत नाही. अशी वृद्धावस्था ही विचित्र आहे, पण तरीसुद्धा ती सुद्धा गौरवपूर्ण बनू शकते, चांगली बनू शकते. वृद्धत्वामध्ये सुद्धा आनंद घेता येऊ शकतो जर सुरुवातीपासून जर भक्तीच्या मजेमध्ये, भक्तीच्या काय म्हणू की त्यानं जीवनच भक्तिमय घालवलेलं असेल तर त्याला वृद्धत्व अवघड जात नाही. कारण कुठं मुडायचं, कुठं थांबायचं, कुठं जायचं हे सगळ्या गोष्टी त्याला भक्तीमधून समजत असतात. भगवत भक्तीतून ह्या गोष्टी कळत असतात आणि म्हणून त्याचं वृद्धत्वसुद्धा अवघड जात नाही. आणि आता उरलो उपकारापुरता, आताचं जीवन आहे, अरे नातवंड हे तर आहेच आहे, पण ज्यांनी मला जीवन समजावलं, ज्या समाजाने मला मोठं केलं, समाज म्हणजे मी कुठल्या जातीविषयी म्हणत नाही, जी काही माणसं आजूबाजूला जी राहतात त्यांच्याविषयी म्हणतोय, जो समूह आहे त्या समूहातून जे माणसाला मोठं केलेलं आहे, आपल्याला काही संस्कार दिलेले असतील, त्यांच्यासाठी कधी जीवन जगणार आहोत? ज्या ऋषींनी संस्कार दिले त्या ऋषींसाठी जीवन कधी जगणार आहोत, याचा विचार झाला पाहिजे. आणि त्या वृद्धपणामध्ये तरी माणसानं हा विचार करावा आणि भगवंताचं नामस्मरण करावं. स्मरण, नाम उच्चारण वेगळं आणि स्मरण वेगळं. स्मरण याचा अर्थ पूर्ण जीवनाचा स्मरण, पूर्ण जीवनाचं त्या भगवंताच्या स्मरण आपल्याला करता आलं पाहिजे. नाहीतर देहास क्षीणता आली, नाना व्यथा उद्भवली. क्षीणता येते हो, फार वृद्ध फार फार अवघड आहे. म्हणून तरुणपणामध्येच आपल्याला ही गोष्ट समजली पाहिजे की माणसाच्या जीवनात काय करायला पाहिजे आणि काय नाही. आता बघा, वृद्धत्व आलं की वाटतं ही गोष्ट करावी, मी वाचन करतो, आता भगवद्गीता वाचतो, तेव्हाच मग मान दुखते, कंबर दुखते, डोळे साथ देत नाहीत. आणि ते आयुष्य घातलंच ना तरुणपण, त्यावेळेस जर केलं असतास तर भगवंताचा लाडका झाला असता.
मग पुन्हा तो विचार करून भागत नाही. म्हणून आज जे तरुण असतील, आज जे बालक असतील, त्यांनी आजपासूनच एक क्षण सुद्धा वाया न घालवला पाहिजे. मनाजे घेडी मनाजी घडी राघवेवी न गेली, जनी आपुली त्या तुवा हानी केली. एक क्षण सुद्धा आपला वाया जाता कामा नये. असं जीवन माणसानं जगावं यासाठी ते सांगतायत. शंकराचार्य पुढं सांगतायत की अरे तिन्ही अवस्थामध्ये तू तुझ्या तुझ्या तालामध्येच राहिलास. परे ब्रह्मणी कोपी न लग्न, पण तू भगवंताशी काही लग्न लावलंच नाहीस, भगवंताशी एकरूप झाला नाहीस. लग्न याचा अर्थ एकरूप झाला नाहीस. जसं पत्नीनं पतीमध्ये एकरूप व्हायला पाहिजे पण होत नाही. लग्न झालं पण लग्न खऱ्या अर्थानं झालं नाही, एकरूप झालं पाहिजे विचारामध्ये. भगवंताशी लग्न म्हणजे काय? भगवंताच्या विचारामध्ये माणसानं एकरूप झालं पाहिजे. भगवंताला आवडेल असं माझं जीवन मला बनवता आलं पाहिजे, मी तसं बनलं पाहिजे. मम वर्तमान वर्तन्ते मनुष्यापार्थ सर्वशा, त्यालाच माणसानं भगवंतानं मनुष्य असं म्हटलेलं आहे, नाही तर बाकी त्याला बाकीच्यांना मनुष्य म्हणायला तयार नाहीत गीताकार. मग आपण मनुष्य आहोत का नाही हा विचार आपण केला पाहिजे. म्हणून या भगवंताचं लग्न भगवंताच्या विचारासोबत आपलं ऐक्य झालं पाहिजे. यासाठी शंकराचार्य सांगतायत की भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, प्राप्ते सन्निहिते मरणे नाही नाही रक्षती डुकरुई करणे. पुन्हा कोणी तुम्हाला वाचवू शकणार नाही. यासाठी आत्ताच ऐका आणि भगवंताच्या भक्तीला सुरुवात कर रे बाळा, असं आद्य शंकराचार्य अतिशय तळमळतेनं सांगतात. त्यांची तळमळ आहे ती आपण सुद्धा सफल करावी, सुफळ करावी आणि आजपासून या भक्तिमय मार्गाला आपण सुद्धा लागूया आणि त्यासाठी शक्ती मागूया. जय श्रीकृष्ण.